नमस्कार मित्रांनो, MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर तुमचे सर्वांचे मनापासून स्वागत आहे. संपूर्ण महाराष्ट्रासाठी आताच्या क्षणाच्या सर्वात मोठ्या आणि महत्त्वाच्या ठळक बातम्या. राज्यात दहा धडाकेबाज निर्णय, उद्यापासून सर्वांना खुशखबर. दहा एप्रिल गुरुवार काही मिनिटांपूर्वीच्या ह्या बातम्या आहेत. या संदर्भात सविस्तर माहिती या व्हिडिओत जाणून घेऊया. तत्पूर्वी तुम्ही MY SUPPORT या मराठी यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर खाली दिलेल्या लाल रंगाच्या सबस्क्राईब बटनावर क्लिक करा आणि समोरील बेल आयकॉन क्लिक करा, जेणेकरून महाराष्ट्राच्या ताज्या बातम्या तुमच्यापर्यंत सर्वात आधी पोहोचतील. तर चला सविस्तर बातम्या जाणून घेऊया. तर बघा, पहिली सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. मिळालेल्या माहितीनुसार मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा पुढील हप्ता तीस एप्रिल रोजी प्रिय बहिणींच्या बँक खात्यात जमा केला जाईल. सध्या सरकार मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेची रक्कम दरमहा बँक खात्यात हस्तांतरित करण्यास विलंब करत आहे. अक्षय तृतीयेच्या निमित्ताने तीस एप्रिल रोजी एप्रिल महिन्याचा हप्ता महिलांच्या बँक खात्यात जमा केला जाईल. राज्य सरकारच्या निर्णयानुसार लाडकी बहीण योजनेचे हप्ता महिन्याच्या आठ तारखेला करायचे होते, परंतु एप्रिलच्या तीस तारखेला केला जाईल अशी माहिती समोर आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. प्रधानमंत्री किसान सन्मान निधी योजनेच्या विसाव्या हप्त्याची प्रतीक्षा देशभरातील कोट्यावधी शेतकरी करत आहेत. या योजनेद्वारे शेतकऱ्यांना दरवर्षी सहा हजार रुपयांची आर्थिक मदत तीन हप्त्यात दिली जाते. आतापर्यंत एकोणीस हप्त्यांचा लाभ शेतकऱ्यांना मिळाला असून विसावा हप्ता जूनमध्ये येण्याची शक्यता आहे. मात्र तीस एप्रिल दोन हजार पंचवीसपर्यंत शेतकरी ओळखपत्र न बनविल्यास हा हप्ता मिळणार नाही, असा इशारा सरकारने दिला आहे. सरकारने स्पष्ट केले आहे की पीएम किसान योजनेचा लाभ फक्त शेतकरी ओळखपत्र असलेल्या शेतकऱ्यांनाच मिळेल. हे पत्र नसल्यास पुढील हप्ता अडकू शकतो. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. मान्सून संदर्भात स्कायमेटकडून पहिला अंदाज जारी करण्यात आला आहे. स्कायमेटच्या या अंदाजानुसार राज्यात यंदा मान्सूनची सुरुवात संथगतीने होण्याची शक्यता आहे. स्कायमेटनुसार राज्यात मान्सूनचं आगमन जूनमध्ये होणार, मात्र तो संथगतीने पुढं सरकणार असा अंदाज स्कायमेटने वर वर्तवला आहे. स्कायमेटकडून देण्यात आलेल्या माहितीनुसार राज्यात जुलै, ऑगस्ट आणि सप्टेंबरमध्ये चांगला पाऊस पडण्याची शक्यता आहे. तर संपूर्ण देशात यंदा एकशे तीन टक्क्यापर्यंत पाऊस पडू शकतो अशी माहिती या अंदाजात देण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. पंढरपूरमध्ये आषाढी यात्रा कालावधीत शहरात प्रामुख्याने चंद्रभागा वाळवंट, नदीपात्र, भक्तिसागर परिसर, मंदिर परिसर, दर्शन रांग, प्रदक्षिणा मार्ग, शहरातील रस्ते या भागात हजारो वारकरी भाविकांची गर्दी होते. या गर्दीचे व्यवस्थापन करण्यासाठी आता कृत्रिम बुद्धिमत्ता म्हणजेच ए आयचा तं ए आय तंत्रज्ञानाचा वापर होणार आहे. ए आय तंत्रज्ञान वापराची चाचणी मंगळवारी पंढरपूर बसस्थानक येथून करण्यात आली आहे. त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी बघा. वाराणसी काशीच्या धर्तीवर श्री विठ्ठल रुक्मिणी मंदिर पंढरपूर येथे सर्वकष विकास आराखडा राबविण्यात येणार आहे. याबाबतच्या कामाच्या कार्यवाहीला गती देण्याचे काम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी केले असून गो अहेड म्हणत प्रशासनाला कामाला लागण्याचे आदेश नुकतेच पंढरपूर दौऱ्यावर आले असताना दिले आहेत. यामुळे पंढरपूर कॉरिडॉर होणार असून बाधितांना योग्य मोबदला देणार कॉरिडॉर सर्वंकष करण्यात येणार आहे. या कॉरिडॉरमुळे पंढरपूरच्या विकासात भर पडणार आहे. या कॉरिडॉरमुळे पंढरपूरसह भाविक वारकऱ्यांच्या नजरा लागल्या आहेत. तर बघा, त्यानंतरची सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी. शेतकऱ्यांसाठी विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांनी मनापासून काम केले पाहिजे. आपल्या मागण्या पूर्ण करण्यासाठी शासन कुठेही कमी पडणार नाही. विभागाने कृषी सहाय्यकांना लॅपटॉप देण्याचा निर्णय घेतला आहे. उच्च तंत्रज्ञानाने ज्ञानी, हुशार आणि कार्यक्षम असा कर्मचारी वर्ग कसा राहील असा प्रयत्न आहे, असे कृषीमंत्री म्हणाले आहेत.